या मराठी स्त्रीमुळे सुरू झालंय भारतीय महिला क्रिकेट. हा व्हिडिओ पूर्ण बघा. त्यांचं नाव Premalatai chavan, काँग्रेसच्या माजी खासदार. तेव्हा भारताच्या काही भागात महिलांना घराबाहेर पडायला सुद्धा मनाई होती. गोष्ट तेव्हाची आहे. साल होतं 1970. भारतात क्रिकेट वाढू लागलं होतं. तेव्हा पुरुषांप्रमाणे महिलांनीही क्रिकेट खेळावं असं प्रेमलाताईंना वाटू लागलं. स्वप्न पाहणं सोपं, पण त्या स्वप्नासाठी उभं राहणं कठीण. लोक म्हणाले क्रिकेट हे पुरुषांचं मैदान आहे, पण प्रेमलाताई खचल्या नाहीत. त्या थेट गेल्या तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधी यांच्याकडे आणि प्रश्न विचारला, महिला पंतप्रधान असलेल्या देशाची महिला क्रिकेट टीम का नाही? बस, तेच एक वाक्य इतिहासाची पहिली पायरी ठरलं. 1973 साली पुण्यात भारतीय महिला क्रिकेट असोसिएशनची स्थापना झाली. प्रेमलाताई संपूर्ण भारतभर फिरून मुलींना क्रिकेट खेळण्यासाठी प्रेरणा देऊ लागल्या. त्यांनी भारताचा पहिला महिला क्रिकेट संघ तयार केला आणि आज भारतीय महिला संघ जगज्जेता ठरलाय. त्या काळात जिथे चूल आणि मूल असं म्हणून मुलींच्या स्वप्नांची दारं बंद केली जात होती, तिथे एका मराठी स्त्रीनं दार नव्हे तर थेट मैदान उघडलं. म्हणून या मराठी स्त्रीची ही धाडसी गोष्ट नक्की शेअर करा आणि संवाद सेतूला फॉलो करा.